जय भीम मित्रांनो.
आपण अनेक मोठ्या नेत्यांच्या कथा ऐकतो, पण काही कथा अशा असतात ज्या त्यांच्या महानतेच्याही पलीकडे जातात.
हो.
त्यांच्या दूरदृष्टीची आणि त्यागाची एक वेगळीच ओळख करून देतात. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यातल्या अशाच एका पैलूवर बोलणार आहोत ज्याबद्दल फारसं बोललं जात नाही.
आणि तो पैलू म्हणजे?
ही गोष्ट आहे बाबासाहेबांनी स्वतःच्या पैशातून, म्हणजे स्वतः अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत असताना जवळपास 18 ते 19 विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवल्याची.
अगदी. आणि याकडे फक्त एक मदत किंवा एक दानशूरपणाची गोष्ट म्हणून पाहिलं ना, तर ती खूप मोठी चूक ठरेल.
अच्छा.
ही एक गुंतवणूक होती, समाजाच्या भविष्यात केलेली एक विचारपूर्वक केलेली गुंतवणूक. आज आपण हीच इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी उलगडून पाहणार आहोत.
इन्व्हेस्टमेंट स्ट्रॅटेजी, वा, हा शब्दच या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
हो. आपण बाबासाहेबांच्या वेटिंग फॉर व्हिसापासून ते धनंजय कीर आणि गेल ऑम्वेट यांसारख्या अभ्यासकांच्या विश्लेषणापर्यंत सगळ्यांच्या आधारे हे समजून घेऊ.
मग या गुंतवणुकीची सुरुवात झाली कुठून? पहिली ठिणगी कुठे पडली असं म्हणता येईल? मला वाटतं यासाठी आपल्याला 1913 साली जावं लागेल, थेट अमेरिकेत.
अगदी बरोबर. कोलंबिया विद्यापीठ, न्यूयॉर्क. एक तरुण विद्यार्थी भिवारामजी आंबेडकर तिथे पोहोचतात आणि तिथे त्यांना जो अनुभव मिळतो तो केवळ म्हणजे शैक्षणिक नसतो.
तो एक साक्षात्कार असतो.
हो, एक प्रकारचा साक्षात्कारच. भारतात जिथे प्रत्येक पावलावर त्यांना त्यांच्या जातीची आठवण करून दिली जात होती, तिथे पहिल्यांदाच कुणीतरी त्यांच्या बुद्धीकडे, त्यांच्या ज्ञानाकडे बघत होतं.
त्यांनी स्वतःच लिहून ठेवलंय ना की इथे माणूस जातीतून नाही तर बुद्धिमत्तेतून ओळखला जातो.
हां.
हे वाक्य वाचायला साधं वाटतं, पण त्या परिस्थितीतून गेलेल्या एका तरुणासाठी हे किती मोठं असेल याची आपण फक्त कल्पना करू शकतो.
हीच ती पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी होती. वेटिंग फॉर अ व्हिसामध्ये त्यांनी हे अनुभव खूप खूप प्रभावीपणे मांडले आहेत.
अच्छा.
त्यांना तिथे कळलं की शिक्षण माणसाला काय देऊ शकतं. ते फक्त पदवी नाही देत, ते माणसाला त्याचा गमावलेला आत्मसन्मान परत मिळवून देतं.
आणि लंडनमध्ये पण त्यांना हाच अनुभव आला नाही का?
हो, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्येही तोच अनुभव. ज्ञानाच्या जगात जात, धर्म, वंश याला काहीही किंमत नसते, हे सत्य त्यांनी स्वतः अनुभवलं.
म्हणजे शिक्षणाचं खरं सामर्थ्य काय आहे हे त्यांना तिथे प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. पण मग भारतात परतल्यावर इथलं वास्तव पाहून त्यांना काय वाटलं असेल? कारण इथली परिस्थिती तर अगदीच वेगळी होती.
नेमका हाच मुद्दा आहे. जेव्हा ते एक विद्वान म्हणून भारतात परत आले, तेव्हा त्यांना जमिनीवरचं वास्तव दिसलं. इथल्या दलित मुलांना साध्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळवणं सुद्धा जवळपास अशक्य होतं.
समाज एका मानसिक गुलामगिरीत अडकला होता.
आणि परदेशी शिक्षण तर तो विचार करणंही शक्य नव्हतं.
हो, पैसा कुठून येणार, मार्गदर्शन कोण करणार, हे सगळं वास्तव पाहूनच त्यांच्या मनात ती तळमळ निर्माण झाली.
आणि ती तळमळ त्यांनी एका वाक्यात मांडली, जे त्यांच्या संपूर्ण शैक्षणिक कार्याचं सार आहे असं मला वाटतं.
कोणतं?
ते म्हणाले होते, मी एकटा डॉक्टर होऊन उपयोग नाही, माझ्यासारखे अनेक तयार झाले पाहिजेत.
अगदी. आणि इथे डॉक्टर म्हणजे केवळ PhD घेतलेला माणूस नाही.
नाही.
तर ज्ञानाने, विचाराने सक्षम झालेला, समाजाला दिशा देऊ शकणारा माणूस. एका व्यक्तीच्या यशापेक्षा संपूर्ण समाजाची प्रगती त्यांना जास्त महत्वाची वाटत होती.
पण शिक्षण हे शस्त्र कसं असू शकतं? म्हणजे एक पदवी घेतलेला माणूस समाजात नेमका काय बदल घडवू शकतो असं त्यांना वाटत होतं?
महत्वाचा प्रश्न आहे. त्यांच्या Education: Its Aim and Purpose या लेखनात याचं उत्तर सापडतं. त्यांच्या मते शिक्षण तीन गोष्टी देतं.
कोणत्या?
पहिली, विचार करण्याची क्षमता. दुसरी, अन्यायाची चीड आणि तिसरी, त्या अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद.
अच्छा.
जेव्हा असे अनेक शिक्षित तरुण तयार होतील, तेव्हा ते समाजाचं वैचारिक नेतृत्व करतील. ही एका मोठ्या सामाजिक क्रांतीची तयारी होती.
आणि इथेच ही कथा एक अविश्वसनीय वळण घेते, कारण हा विचार करणे एक गोष्ट आहे आणि तो प्रत्यक्षात आणण्यासाठी स्वतःला झोकून देणं ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे.
बरोबर.
हे सगळं करत असताना बाबासाहेबांची स्वतःची आर्थिक परिस्थिती कशी होती? कारण अनेकांना वाटतं की ते मोठे बॅरिस्टर होते, म्हणजे त्यांच्याकडे पैशाची काही कमी नसेल.
हा सर्वात मोठा गैरसमज आहे आणि इथेच त्यांच्या त्यागाची खरी खोली आपल्याला कळते. धनंजय कीर यांनी त्यांच्या चरित्रात यावर खूप विस्तारानं लिहिलं आहे. बाबासाहेबांना कोणतीही वडिलोपार्जित संपत्ती नव्हती. त्यांची वर्तमानपत्र म्हणजे मूक नायक किंवा बहिष्कृत भारत, ती नफ्यासाठी नव्हती, ती सामाजिक परिवर्तनासाठी होती.
त्यामुळे ती सतत तोट्यात असायची.
अगदी. आणि वकिलीचं उत्पन्नही अनियमित होतं, कारण अनेक खटले ते गरीब लोकांसाठी विनामोबदला लढायचे.
इतकंच नाही तर ते स्वतः मुंबईत भाड्याच्या घरात राहत होते, नाही का?
हो, WN Kuber यांच्या अभ्यासानुसार ते स्वतः भाड्याच्या घरात राहत होते. सततच्या आजारपणाचा सामना करत होते. अशा परिस्थितीत कोणताही सामान्य माणूस आधी स्वतःच्या घराचा, स्वतःच्या मुलांच्या भविष्याचा विचार करेल.
पण बाबासाहेबांनी वेगळा विचार केला. हे ऐकून खराच, म्हणजे स्वतः भाड्याच्या घरात राहणारा माणूस दुसऱ्यांच्या परदेशातल्या शिक्षणाचा खर्च उचलतोय, हे गणित त्यांनी जुळवलं तरी कसं?
ते गणित त्यागाचं होतं. त्यांनी अतिरिक्त पैशातून मदत केली नाही, त्यांनी स्वतःच्या गरजा बाजूला सारल्या, प्रसंगी कर्ज काढलं.
कर्जसुद्धा काढलं?
हो. गेल ऑम्बेट लिहितात की त्यांनी अनेकदा स्वतःची दुर्मिळ पुस्तकं विकली, जेणेकरून इंग्लंडमध्ये शिकणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याची फी वेळेवर भरता यावी.
थांबा, स्वतःची पुस्तकं विकली?
हो. आयुष्य घडवण्यासाठी स्वतःच्या ग्रंथालयातली पुस्तकं विकत होते. हा विचारच अंगावर काटा आणतो. म्हणूनच मी सुरुवातीला म्हणालो, हा दानधर्म नव्हता, ही गुंतवणूक होती. आणि प्रत्येक गुंतवणुकीत धोका असतो, पण परताव्याची अपेक्षाही असते.
इथे परतावा वैयक्तिक नव्हता, तो सामाजिक होता.
आणि ही गुंतवणूक प्रत्यक्षात कशी राबवली गेली? म्हणजे ही योजना नक्की कशी होती? तुम्ही म्हणालात की साधारण 1930च्या आसपास ह्याची सुरुवात झाली.
हो, 1930 नंतर त्यांनी ही योजना प्रत्यक्षात आणायला सुरुवात केली. त्यांनी देशभरातून हुशार, होतकरू आणि कष्टाळू तरुण शोधायला सुरुवात केली.
पण ही निवड प्रक्रिया कशी होती? म्हणजे हजारो हुशार मुलं असताना बाबासाहेब नक्की काय पाहत होते?
ते फक्त मार्कांपलीकडे पाहत होते.
अच्छा.
ते विद्यार्थ्याची समाजाप्रती असलेली तळमळ, त्याची कष्ट करण्याची तयारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण पूर्ण करून परत समाजासाठी काम करण्याची त्याची इच्छा आहे की नाही हे तपासायचे.
आणि त्यांनी निवडलेले विषयही खूप विचारपूर्वक होते असं मी वाचलंय.
अगदी. कायदा, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, शिक्षणशास्त्र. त्यांना समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी विविध क्षेत्रांतील तज्ज्ञ तयार करायचे होते. हे एका कुशल पोर्टफोलिओ मॅनेजरसारखं होतं.
आणि मग या निवडलेल्या 18-19 विद्यार्थ्यांना त्यांनी अमेरिका, इंग्लंड, जर्मनीसारख्या देशांमध्ये पाठवलं. या मदतीचं स्वरूप काय होतं? फक्त कॉलेजची फी होती की अजून काही?
नाही, ही मदत खूप व्यापक होती. ही फक्त फी नव्हती.
मग?
यामध्ये विद्यार्थ्यांच्या राहण्याचा खर्च, जेवणाचा खर्च, पुस्तकांसाठी लागणारे पैसे, इतकंच नाही तर संशोधनासाठी लागणाऱ्या अतिरिक्त खर्चाचीही सोय त्यांनी केली होती.
अरे वा!
काही विद्यार्थ्यांना तर ते दर महिन्याला एक ठराविक रक्कम नियमितपणे पाठवत असत.
म्हणजे खऱ्या अर्थाने एक फुल्ली फंडेड स्कॉलरशिप होती ही.
हो, आणि याचा पुरावा आपल्याला त्यांच्या पत्रांमधून मिळतो. बाबासाहेबांच्या लेखनाचा आणि भाषणांचा जो अधिकृत संग्रह आहे, BAWS, त्याच्या 10व्या खंडात ही पत्र आहेत. आणि ती पत्र वाचणं म्हणजे एकाच वेळी एका कठोर गुरुचं आणि एका काळजीवाहू पित्याचं दर्शन घेण्यासारखं आहे.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे ते फक्त पैसे पाठवून थांबले नाहीत, तर ते एक मेंटॉरची भूमिकाही बजावत होते. काय असायचं या पत्रांमध्ये?
त्या पत्रांमधून त्यांचं दुहेरी रूप दिसतं. एका बाजूला ते विद्यार्थ्याच्या तब्येतीची, जेवणाची विचारपूस करायचे. थंडीत गरम कपडे वापरत जा असं सांगायचे.
आणि दुसऱ्या बाजूला?
दुसऱ्याच बाजूला अभ्यासाविषयी अत्यंत कठोर असायचे. एका विद्यार्थ्याला लिहिलेल्या पत्रात ते स्पष्ट बजावतात, वेळ अजिबात वाया घालवू नका, दारू आणि इतर करमणुकीच्या गोष्टींपासून दूर राहा.
आणि ते नेहमी एका गोष्टीची आठवण करून देत असत नाही का, की हा पैसा समाजाचा आहे?
बरोबर. हा त्यांच्या प्रत्येक पत्राचा गाभा असायचा. हे समाजाचे पैसे आहेत याचं भान ठेवा. तुम्ही इथे स्वतःसाठी नाही तर समाजासाठी शिकायला आला आहात, हे वाक्य त्यांनी अनेकदा लिहिलं आहे.
एका विद्यार्थ्याने अभ्यासात थोडी दिरंगाई केली तेव्हा त्याला लिहिलेल्या पत्रात बाबासाहेबांनी इतक्या कडक शब्दात तंबी दिली होती की त्या विद्यार्थ्याने तात्काळ स्वतःला सुधारलं.
कारण त्यांना त्या शिक्षणाचं मोल माहीत होतं.
हो, त्या प्रत्येक पैशामागे त्यांचा त्याग होता.
हा विरोधाभास खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे विचार करा, एकीकडे लंडन किंवा न्यूयॉर्कमध्ये एखादा विद्यार्थी सर्वोत्तम लायब्ररीत बसून अभ्यास करतोय.
आणि त्याच क्षणी इथे मुंबईत बाबासाहेब रात्री दिव्याखाली बसून एखादा खटला लढण्याची तयारी करत आहेत किंवा लेख लिहित आहेत.
का?
कारण त्यातून मिळणाऱ्या पैशांमधून त्या विद्यार्थ्याच्या पुढच्या महिन्याचा खर्च भागायचा आहे. ही दोन चित्र एकत्र ठेवण्यावर त्या त्यागाची आणि दूरदृष्टीची खरी खोली आपल्या लक्षात येते.
आणि या सगळ्याचा परिणाम काय झाला? ही गुंतवणूक यशस्वी झाली का? हे विद्यार्थी शिक्षण पूर्ण करून परत आले?
हो, नक्कीच. या महान त्यागाचं फळ मिळालं. हे सर्व विद्यार्थी उच्च शिक्षण पूर्ण करून भारतात परतले.
वकील, तर काहीजण थेट प्रशासनात आणि समाजकारणात उतरले.
वा. त्यांनी बाबासाहेबांच्या सामाजिक आणि राजकीय चळवळीचा बौद्धिक कणा तयार केला. त्यांनी जे बीज रोवलं होतं त्याचे आता मोठे फळ देणारे वृक्ष झाले होते.
म्हणजे ही एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला केलेली मदत नव्हती, तर एका पिढीने पुढच्या पिढीचा पाया रचण्याचा हा एक प्रयत्न होता.
अगदी. म्हणूनच हे म्हणणं अत्यंत योग्य ठरतं की बाबासाहेबांनी केवळ शिष्यवृत्ती दिली नाही, तर त्यांनी एक संपूर्ण पिढी घडवली.
त्यांनी समाजाला सक्षम नेतृत्व दिलं.
हो, ही त्यांची भविष्यासाठीची सर्वात मोठी लिव्हिंग इन्व्हेस्टमेंट होती.
अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात मिळालेल्या एका अनुभवापासून सुरू झालेला हा प्रवास 18-19 तरुणांच्या परदेशी शिक्षणातून एका सक्षम पिढीच्या निर्मितीपर्यंत पोहोचला. आणि हे सगळं शक्य झालं ते केवळ एका व्यक्तीच्या अथांग त्यागामुळे.
आणि दूरदृष्टीमुळे. या कथेचा सार एकाच वाक्यात आहे, जे या संपूर्ण चर्चेचा निष्कर्ष आहे. बाबासाहेबांनी पैसा खर्च केला नाही, त्यांनी भविष्यामध्ये गुंतवणूक केली.
सुंदर.
त्यांची ही गुंतवणूक केवळ काही व्यक्तींपुरती मर्यादित नव्हती, तर ती संपूर्ण समाजाच्या आणि देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी होती.
आणि हा विचार आपल्याला एका प्रश्नाकडे घेऊन जातो. आपण आज गुंतवणूक हा शब्द शेअर बाजार किंवा प्रॉपर्टीपुरताच मर्यादित ठेवला आहे. पण बाबासाहेबांच्या ह्या कथेच्या संदर्भात आजच्या काळात वैयक्तिक स्तरावर भविष्यात गुंतवणूक करण्याचा खरा अर्थ काय असू शकतो? शिक्षणापलीकडे आपण कोणत्या गोष्टींमध्ये अशी गुंतवणूक करू शकतो ज्यामुळे केवळ आपलं नाही तर आपल्या समाजाचं भविष्य अधिक मजबूत होईल?